सांगली अवनी फाउंडेशनच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने भव्य चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. अवनी फाउंडेशनच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. यामध्ये पक्ष्यांना चारा पाणी घालणे, कोरोना काळात सॅनिटायझर वाटप, तसेच कोरोना काळात सफाई कर्मचाऱ्यांना नॉनस्टॉप दररोज अल्पहार वाटप, त्याचबरोबर गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, सायकल वाटप, तसेच रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येते. त्याचबरोबर आज छत्रपती शिवाजी महाराज यांना जयंतीनिमित्त भव्य असा चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे उद्घाटन डॉक्टर नितीन नायक, भारतीसह बँक उपाध्यक्ष Ravindra Patil, ideal agri search manager तसेच सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्ष जयश्रीताई पाटील, सल्लागार आनंदाच्या लेंगरे, सचिन शहा, सुधीर सोनार, स्पर्धा प्रमुख सुमेध कुलकर्णी, प्राध्यापक कला महाविद्यालय मिरज यांच्या उपस्थितीत करण्यात आला आहे. या स्पर्धेसाठी जिल्ह्यासह तर पर जिल्ह्याहूनही हजारो विद्यार्थी यामध्ये सहभागी झाले होते. यापुढे सुद्धा असेच विद्यार्थ्यांच्या करिता आणि समाज उपयोगी उपक्रम राबवत राहू, अशी माहिती फाउंडेशनचे अध्यक्ष दिलीप जाधव यांच्यासह फाउंडेशनच्या सदस्यांनी दिली आहे.